गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. शेगाव नगरात दिनांक तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्री देवीदासजी पातुरकरांकडे मुलांच्या मुंजेनिमित्त सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना भोजनास बोलविले होते. पंगतीवर पंगती उठत होत्या. लोक पातुरकरांच्या मुलांस आशीर्वाद देत होते. देवीदासजींनी बंकटलाल सावकाराला व त्यांचा मित्र दामोदर कुलकर्णीला सुद्धा जेवायला बोलविले होते. परंतु जेवण सुरू होऊन बराच वेळ झाला तरी अजून बंकटलाल भोजनास येण्याचा पत्ता नव्हता. देवीदासजींना हे माहीत होतेच की बंकट हा महान धार्मिक व्यक्ती, गावातील सर्व देवळांमध्ये जाऊन व सर्व देवाचे दर्शन घेतल्याखेरीज येणारच नाही. बंकटलाल सोबत असलेला त्यांचा मित्र भूक लागल्याचे सांगून बंकटलालला देवीदासांकडे भोजनास येण्याची विनंती करतो. त्याबरोबरच बंकट व दामोदर दोघंही देवीदासांच्या घराकडे येण्यास निघाले. देवीदासाच्या घराजवळ एक मोठे वडाचे झाड होते. देवीदासांचे नौकर उष्टा पत्रावळी त्या वडाच्या झाडाखाली नेऊन टाकत होते. बंकट देवीदासांच्या घराजवळ येताच त्याचे लक्ष त्या वडाचे झाडाखाली बसलेल्या एका भिकारी परंतु तेजस चेहरा असलेल्या गृहस्थाकडे जाते. तो उत्कृष्ट पत्रावळीतील शीतशीत जमवून त्याचा घास करून खात होता. बंकटाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. बंकट वडाच्या झाडाजवळ जाऊन त्या गृहस्थाला म्हणाला, आपण हे उष्ट अन्न खाऊ नका, मी आपल्याला चांगले अन्न आणून देतो. त्यावर तो भिकारी बंकटलालला म्हणाला, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. या उष्ट्या अन्नाने सुद्धा माझे पोट भरते. अन्नाची कदर केली पाहिजे. जास्तीचे अन्न उकिरड्यावर किंवा नालीत फेकू नका. गरजू लोकांना वाढून दिले पाहिजे. आपल्या घासातला घास भुकेल्यांना दिल्याने ते सत्कार्यच घडते, असा उपदेश करून चांगल्या अन्नाला नकार दिला व अन्नाचे महत्त्व सांगून क्षणात तिथून उठून जाऊन समोरच्या नालीकडे तो अवलिया आपल्या ओंजळीत नाल्याचे पाणी घेऊन पिऊ लागला. हे पाहून दामोदर त्यांना म्हणाले, एवढे घाण पाणी पिऊ नका, थांबा, मी आपल्याला चांगले पाणी आणून देतो. यावर तो अवलिया म्हणतो, आपले मन शुद्ध असेल तर हेच गंगाजल आहे. आपल्या मनात जसे विचार असतात तसेच आपल्याला दिसते. असे म्हणून क्षणात ते निघून गेले. हे दामोदरला कळलेच नाही. बंकट दामोदरला विचारतात, तो गृहस्थ कुठे आहे? बंकटला दामोदर उत्तर देऊ शकत नाही.
बंकटभाऊ, एक नक्की की हा गृहस्थ भिकारी नाही, कोणीतरी अवलिया पुरुष आहे. होय, मला सुद्धा असेच वाटते, बंकट म्हणाला. त्याला शोधल्याशिवाय मला आता चैन पडणार नाही. असे म्हणत बंकट त्या अवलियासारख्या गृहस्थाला शोधण्यास निघून जातो. भक्तांनो, बंकट किती भाग्यवान आहे. कितीतरी लोक त्या झाडापासून आले गेले असतील, परंतु बंकटाच्याच नजरेत तो गृहस्थ का पडावा, त्याचे प्रथम दर्शन व्हावे, किती पुण्यवान होते. बंकटला त्या वडाच्या झाडाखाली उष्टे शीत खाताना तो भिकारी अवलिया दिसला. त्याच दिवसापासून महाराजांचे भक्त मराठी तिथीप्रमाणे या दिवसाला महाराजांचा प्रगट दिन म्हणून उत्साहात उत्सवाच्या स्वरूपात साजरा करत असतात. तो अवलिया कुठे निघून गेला हे न कळाल्यामुळे व परत त्यांना बघायची इच्छा असल्यामुळे बंकट अस्वस्थ झाला. उपाशी तापाशी शोध घेण्यासाठी एकसारखा फिरू लागला. शोधत शोधत तो थकला, परंतु अवलिया बंकटला न दिसल्यामुळे दुखी चेहऱ्याने घरी परतला. बंकटच्या वडिलांनी त्याला काळजीत पाहून विचारले, बाबा, मी देवीदासजींच्या घराजवळच्या वडाच्या झाडाखाली उष्टे शीत खातानी एका अवलियासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीला पाहिले. त्यांना आम्हाला अन्नाचं महत्त्व सांगितले. तो सिद्ध पुरुष असावा असे बंकटला वाटले. तो क्षणात कोठे निघून गेला ते कळलेच नाही. मी त्यांना उपाशी तापाशी शोधतच राहिलो व शेवटी हताश होऊन घरी परतलो. त्यांचा तेजस्वी चेहरा माझे नजरेपुढून हटतच नाही आहे. हे ऐकून बंकटच्या पित्याने त्याला समजावले, कधीतरी भेटेलच, तुझी श्रद्धा आहे ना, मग कशाला काळजी करतोस. एवढ्यात पितांबर येतो व मोटेंच्या देवळात गोविंदबुवांचे कीर्तन आहे व ऐकण्यास चालण्यास आग्रह करतो. मुलास विरुंगळा म्हणून बंकटला कीर्तनास जाण्यास त्याचे पिता सांगतात. बंकट व पितांबर देवळाजवळ येतात तर त्यांना मागच्या एका पायरीवर तोच अवलिया पुरुष बसलेला दिसतो.